साईश्रद्धा युवा प्रतिष्ठानतर्फे शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात. साईश्रद्धा युवा प्रतिष्ठान व महिला मंडळ प्रणित किंग KP प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात मोठ्या भक्तिभावात झाली. साईश्रद्धा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आकाश रामनाथ मोरे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबविण्यात आला असून समाजकार्यातील त्यांचे योगदान अगदी उल्लेखनीय आहे. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी पारंपरिक आरतीचा मान सामाजिक कार्यकर्ते प्रवीण जाधव यांना लाभला. यावेळी नागरिक, महिला मंडळ व युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. जयघोष व भक्तिभावाने परिसरात उत्सवाला विशेष वातावरण लाभले. यंदा प्रथमच या मंडळाने नवरात्र उत्सवाचे आयोजन केले असून स्थानिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महिलांचा सहभाग आणि युवकांची उपस्थिती हे उत्सवाचे वैशिष्ट्य ठरले. आमदार राहुल ढिकले व माजी नगरसेवक अरुण पवार यांच्या प्रेरणेने धार्मिक श्रद्धा, सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक परंपरेचा संदेश देण्यात आला. भविष्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून जाणीव जागृती करण्याचा संकल्प प्रतिष्ठानने व्यक्त केला आहे.
माझ्या शिवसमर्थनगर तसेच मेरी म्हसरूळ परिसरातील ज्या माता भगिनी आज या ठिकाणी आलेल्या आहेत, या सर्वांना मी नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आई सप्तशृंगी त्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट आणो अशी मी आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी साई श्रद्धा युवा प्रतिष्ठानचं पहिलंच वर्ष आहे गरबाचं आणि या ठिकाणी आमचा आकाश असेल, सूरजभाऊ असेल, जतीन आणि सगळ्या मित्रमंडळींनी अतिशय छान कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि यापुढे देखील अशाच स्वरूपाचे चांगले सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या मंडळाच्या वतीने घेण्यात यावे अशी मी त्यांना त्या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
माझं नाव आकाश रामनाथ मोरे, साई श्रद्धा युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. आमचं हे नवरात्राचं पहिलंच वर्ष आहे, तरी आम्हाला प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व नागरिकांनी प्रतिसाद मिळालेला आहे. यापुढे बी प्रतिसाद मिळणार. आमचं साई श्रद्धा युवा प्रतिष्ठान सर्व सामाजिक कार्यकर्ते, साई भंडारा असो, गणपती असो, प्रत्येक जयंती असो, हे सगळे करत राहतात. तरी आम्हाला प्रभाग क्रमांकामधले सर्व लोक प्रतिसाद मिळते. आमचे संघर्ष योद्धा राहुल भाऊ ढिकले यांचा सहभाग राहतो आमच्यासाठी आणि आमचे अरुणजी पवार, प्रवीण भाऊ जाधव यांनी चांगला प्रतिसाद दिलाय आम्हाला. शेवटच्या दिवशी चांगले खेळणारे आपण त्यांना बक्षीस वाटप ठेवलेली आहे. तसेच नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या साई श्रद्धा युवा प्रतिष्ठानकडून सर्व प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व नागरिकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.